गावच्या 5,000, बरं ठीक आहे 10,000 राहिलं, 5,000 करोडचे आहे का कोणी? आपल्याला कधीतरी लाज वाटली पाहिजे मनाला. एवढा मोठा समाज म्हणायचं, एवढं सगळं नाव सांगायचं आणि आमच्या समाजामध्ये आर्थिक नाड्या ज्या आहेत, ज्या अर्थकारण सगळ्यावर प्रभाव टाकतात, तिथं आम्ही कमजोर असताना आम्ही बाकी सगळीकडे काम करतोय पण ह्याच्यावर काम करायला तयार नाही. ह्याची लाज का वाटत नाही आम्हाला? मला तर वाटती, मला वाटते की आम्ही चुकतोय, बदलायला पाहिजे कुठेतरी हे. तुम्ही आम्ही शिकून शहरामध्ये आलो, बदल करायचा विचार करूनच गावाकडनं आलो ना, बदलायसाठी चालू नाही तर गावामागं मेंढ्या राखत, शेळ्या राखत, गुरं राखत फिरलो असतो ना आपण, शेतात काम करत पडलो असतो ना, मजुरी करत राहिलो असतो, ट्रॅक्टरचे ड्रायव्हर झालो असतो. आमच्याकडे अभिमानाने ट्रॅक्टर, गाव आहे एक छोटं, लोकसंख्या आपली 700-800 आहे, पण 500-600 ट्रॅक्टर आहेत. त्याच्यावरती मेंढ्या विकून ट्रॅक्टर घेणे म्हणजे अभिमानाची गोष्ट आहे का? पुन्हा ट्रॅक्टर घेऊन विदर्भात जायचं, खांद्यात जायचं, मेंढ्या संपल्या आणि ट्रॅक्टर आले, काय बदल झाला? बदल काहीतरी करावा लागेल आणि तो बदल हा दुसऱ्याने नाही होणार. महाराजा यशवंतराव होळकर जन्माला आले पाहिजेत, पण दुसऱ्याच्या घरात नाही तर माझ्या घरात आले पाहिजेत. दुसऱ्याची उदाहरणं सुद्धा देत नाही आम्ही, आम्हाला आमचीच उदाहरणं द्यावी लागतील. लागे साहेब, म्हणीसुद्धा बदलाव्या लागतील, प्रतीकंसुद्धा बदलावी लागतील. आमच्यावरती ज्या दुसऱ्या प्रतीकाने कब्जा केला आहे त्याला थोडंसं बाजूला ठेवावं लागेल. आमचं आम्हाला अस्तित्व निर्माण करायचं आहे आणि या अस्तित्वासाठी तुम्हाला आम्हाला एकत्र आलं पाहिजे, तुम्हाला आम्हाला आमची ही बांधणी करावी लागेल. आणि म्हणून उद्याच्या काळामध्ये आपल्याला ही रिअल इस्टेट कंपनी तयार करायची, जी ह्या सगळ्यामध्ये वेगवेगळ्या स्तरामध्ये काम करेल, स्वतःचं भांडवल तयार करेल, गुंतवणूक करेल आणि या गुंतवणुकीच्या माध्यमातून आमच्या लोकांना परतावाही योग्य परतावा मिळेल. इक्विटी आणि लिगल करायचं. आपल्या लोकांना इलिगल करायची फार सवय, म्हणजे छोट्या स्वरूपात तिथंच भांडणं करायची, दुसऱ्याबरोबर भांडणं नाहीत आमची, आमचे आमच्याच माणसाबरोबर भांडणं, आमच्या आमच्याच माणसाला आडवी पाडतात. प्रगती आमची आमच्यात होऊच द्यायची नाही, हे मानसिकतेतनं आपण बाहेर पडलं पाहिजे आणि भविष्यातल्या गरजा लक्षात घेऊन, समाजहित लक्षात घेऊन आपल्याला हे बदल करावे लागतील. आणि म्हणून आजची कार्यशाळा त्यासाठीच आहे. या कार्यशाळा आपल्याला अनेक घ्याव्या लागतील. शिंदे साहेब, जानकर साहेब, या अशा कार्यशाळा अनेक घ्यावे लागतील, माणसं तयार करावं लागतील, माणसांच्या डोक्यामध्ये हे विषय सांगावे लागतील. अर्थकारण कार्यशाळांमधनं, कार्यशाळा फक्त आज नुसती चर्चा करण्यासाठी नाही, एकदा मार्गदर्शन झालं की बिझनेस नेटवर्किंग देखील करायचं आहे आपल्याला. कारण की तुमचं ऐकायचं नाही नुसतं, प्रत्येकाकडे काही ना काहीतरी आहे, त्याची पण देवाणघेवाण झाली पाहिजे ना. म्हणून अर्धा भाग याला मार्गदर्शनासाठी, संवादासाठी ठेवलेला आहे आणि अर्ध्या भागामध्ये बिझनेस नेटवर्किंग करायचं. आणि त्याच्यामुळं बिझनेस नेटवर्किंग ह्याच्यासाठी तुमचं आमच्या बिझनेसची देवाणघेवाण पण झाली पाहिजे. एखाद्याला आपल्यातल्या प्रॉपर्टी विकायची आहे, असते त्याची 2 गुंठे आहे, 5 गुंठे आहे, 10 गुंठे आहे, मग आपल्यातले घेणारे असतील तर त्याने अप्रोच केला तर काय हरकत आहे? योग्य दरात बाजारभावात घेतला तर आपल्याच प्रॉपर्टी आपल्यामध्ये जर शेअरिंग झाल्या, त्या डेव्हलप झाल्या, ज्या पद्धतीनं 15 ऑगस्टच्या बैठकीमध्ये आम्ही विचार करत होतो, लाळगे साहेब होते, की एखादं आपण जर उद्या भविष्यकाळात आपली चांगली गुंतवणुकीसाठीची कॅपॅसिटी झाली तर एखादं मोठं क्षेत्र ताब्यात घेऊन मल्हारनगरसारखं एखादं 500-1000 लोकांचं आपलंच का एक सिटी तयार होणार नाही? होऊ शकते ना. आपल्या लोकांच्यासाठी जागा घेऊन घरं बांधून चांगल्या कमी किमतीमध्ये एकत्र राहणारे लोक, सगळ्या व्यवस्था, चांगली सिटी, चांगलं जीवन त्या ठिकाणी आपल्याला देता येईल, अशा फॅसिलिटी, आधुनिक फॅसिलिटी आपण त्या ठिकाणी देऊ शकतो. का आपल्या लोकांनी नुसत्या चाळीमध्येच राहायचं? का जन्म आपला त्याच्यासाठी झाला आहे? कुठेतरी हा विचार करायला नको का? हा विचार करायला पाहिजे, बसायला पाहिजे, संवाद झाला पाहिजे, प्रबोधन झालं पाहिजे आणि प्रशिक्षणातून आपल्याला पुढे जावं लागेल. ही आधुनिक काळातली सगळी टूल्स जे आहेत ते आपल्याला वापरावी लागणार आहेत आणि त्यासाठी हा संयोजन करण्याचा भाग असतो, बोलावण्याचा भाग असतो. आणि निश्चित आगामी काळामध्ये आपण सगळेजण फार महत्त्वाची भूमिका एक ऐतिहासिक गोष्टीसाठी म्हणून आपण एकत्र जमलेलो आहे. आणि इतिहासात सुरुवातीला लोक थोडीच जमतात, सगळ्या ठिकाणी जिथं जिथं इतिहास घडला आहे तिथं लोक सुरुवातीला कमीच असतात आणि त्या कमी लोकातून घडतं. जत्रेतून ह्याच्यातनं काही इतिहास घडत नाहीत, मोठ्या जाहीर सभातनं इतिहास घडत नाहीत. या कार्यक्रमातून आपल्याला लोकांना तयार करायचे, त्या वेगवेगळ्या सेगमेंटवरती काम करणारी लोकं तयार करायची आहेत. म्हणून नेहमी माझा भर आहे मनुष्यबळ आपल्याला तयार करायचे, प्रशिक्षित मनुष्यबळ तयार करायचे. आज कार्यक्रम आयोजित करायचं म्हटलं तर 4 लोकं नसतात तयार, का? त्यांना माहीतच नाही आयोजन कसं करायचे, हे सगळी व्यवस्था कशी उभी करायची, तयारीच नाही. आपण आपल्याच घरात बसलो, आपल्याच बायका पोरात रमलो, आपल्याच गाडी आपलीच माडी त्याच्यातच रमलो, उद्या तुमची लग्न जुळणार नाहीत पोरांची. मी सामाजिक समस्या भविष्यातल्या आत्ताच सांगून टाकतो, पोरापोरींची लग्न जमणार नाहीत, कारण तुमचा समाजामधला टच नाही, समाजामधला वावर नाही, समाजाशी कनेक्ट नाही. अनेक जण संपर्क करतात, आमच्या मुलाचं लग्न बघा, आमच्या मुलीचा बायोडाटा पाठवतो. का ही परिस्थिती निर्माण झाली? तर तुमचा आमचा सामाजिक संपर्क कमी पडला आहे. समाजाचा पाया जर खंडित झाला तर उद्या ह्या समस्या भयंकर होणार आहेत. आणि म्हणून उद्याच्या काळामध्ये आपल्या पोरांनी दुसऱ्याच्या घरी जाऊन चाकरी करायची, दुसऱ्याच्या ड्रायव्हर म्हणून काम करायचं, त्यापेक्षा आपले स्वयंरोजगार उभे राहिले, उद्योग उभे राहिले, इंडस्ट्री उभे राहिल्या तर त्याच्यामध्ये आमची पोरं काम करतील, डायरेक्टर होतील. कधी आम्ही डायरेक्टर व्हायचं? दुसऱ्याचं डायरेक्टर पिढ्यानपिढ्या किती दिवस बघायचं आम्ही? आमच्या कंपन्या, आमच्या संस्थांमध्ये आमचे डायरेक्टर कधी होणार? आमची माणसं दुसऱ्यांच्या संघटनासाठी काम करतात, दुसऱ्यांच्यासाठी मजूर म्हणून काम करतात, आमच्यासाठी कधी नेते म्हणून काम करणार? आमच्या माणसाचा ब्रेन हा आमच्या समाजाच्या उद्धारासाठी, समाजाच्या हितासाठी, समाजाच्या भल्यासाठी झाला पाहिजे. ही पार्श्वभूमी आहे. आणि म्हणून तांबेसाहेब आपले हे सगळे प्रयोग सातत्याने सुरू आहेत. आणि या प्रयोगासाठी आपण बघताय ही शाखा कार्यपद्धती 2013-14ला पहिले आम्ही स्वारगेटला केली, तिथपासूनचा हा विस्तार वाढत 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 चाललेलं काम आहे, पण त्याला संघटित स्वरूप पण आणायचं आहे आपल्याला. आणि म्हणून समाजामध्ये सगळी व्यवस्था असली पाहिजे, हा त्यामागचा उद्देश आहे. तर या कार्यशाळेमध्ये आपण ते मार्गदर्शन घेऊया. तांबेसाहेब असतील, अजूनही काही मंडळी आपल्यामध्ये सहभागी आहेत, होतील, जे आपल्याशी या विषयावरती संवाद साधतील आणि भविष्यातली दिशा आपण नंतर या कार्यशाळेच्या मार्गदर्शन कार्यसत्रानंतर जो आपला बिझनेस नेटवर्किंग सत्र होणार आहे त्या सत्रामध्ये आपल्याला होईल अशी मी अपेक्षा करतो. आणि माझ्या प्रास्ताविकामध्ये एवढंच माझं मनोगत व्यक्त करतो आणि आपल्याला विनंती करेल, जे जे काय आपण ऐकाल त्यानंतर संवाद सत्रामध्ये आपली मतं मांडा, आपल्या भूमिका मांडा आणि पुढची दिशा ठरवूया. पुढच्या उपक्रमामध्ये देखील आपण जे जे काय आम्ही उपक्रम आयोजित करतोय त्याच्यामध्येही साथ द्या. याच्यामध्ये अजून तुम्हाला स्कोप असा आहे, याच्यातनं आमच्याकडनं काय राहत असेल, कमी पडत असेल ते देखील आम्हाला सांगा की जेणेकरून आयोजन प्रॉपरली करता येईल. अधिवेशन तर आपण फार चांगलं घेतलं, त्याच्यामध्ये सहयोग दिला. 25 ऑक्टोबरचा जो कार्यक्रम होता हडपसर महाविजय उत्सव दिन, म्हणजे अस्मितासोबतच सामाजिक अर्थकारण प्रत्येक हा या विषयाला आपण हात घालतोय, ही व्यवस्था आपण उभे करण्याचा प्रयत्न करतोय. आपण सगळ्यांनी या सगळ्या बाबीला साथ द्यावी, तन मन धनाने द्या. निश्चित तुम्हाला सांगतो, थोड्याच दिवसामध्ये 5-10 वर्षामध्ये, 10 वर्षामध्ये आपला समाज सगळ्या क्षेत्रामध्ये पुढे गेलेला आपल्याला दिसेल. सगळ्यांच्या सहकार्यानं, सगळ्यांच्या सहभागाने, एकट्यानं नाही तर एकीनं आपण हे सगळं करूया, एवढंच या ठिकाणी नमूद करतो, थांबतो. धन्यवाद. जय मल्हार.
धन्यवाद विजय सर. त्यांनी आपला जो प्रवास आहे तो म्हणजे आपल्या समाजाचा प्रवास आहे तो खूपच चांगल्यारीत्या उलगडून सांगितलेला आहे. म्हणजे आपली साप्ताहिक शाखेपासून जी सुरुवात झाली आहे ती आज आत्ता कुठं पोचली आहे ह्याचा म्हणजे जो आराखडा आहे ह्या विजय सरांनी सांगितलेला आहे. म्हणजे साप्ताहिक शाखा सुरू झाली, साप्ताहिक शाखेतून विविध प्रोग्राम सुरू झाले, त्या प्रोग्रामामधून आपल्या म्हणजे काही काही प्रोग्राम जे घडत गेले त्याच्यात सर्वात विशेष म्हणजे आपलं मल्हार बिझनेस सिंडिकेट हे उभं राहिलं आहे. त्या मल्हार बिझनेस सिंडिकेटमधून आम्ही महिन्यातून 2 वेळा मीटिंग्स घेऊन गुरुदत्त सर असतील, सोनटक्के सर असतील, तांबे सर असतील, विजय सर असतील, आपली आता बँक NBFC ही तयार होती आहे. मग त्याचं नेतृत्व आपण गंडे सर आहेत आपले, ते करतायत. आता पुढचा जो प्रवास आहे म्हणजे आपला रिअल इस्टेट हा जो म्हणजे व्यवसायातील विविध